सातपुड्याचे जंगल बुलढाणा जिल्ह्याचे वैभव आहे. त्यातील वनसंपदा व नष्ट होणाऱ्या वनौषधी जपणे ही काळाची गरज आहे. या परिसरात सालईबनसारखा पर्यावरणीय प्रकल्प राबविणाऱ्या तरुणाई फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद असल्याचे मत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी व्यक्त केले. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सातपुड्यातील सालईबन येथे भेट देऊन तरुणाई फाउंडेशनच्या वतीने सुरू असलेल्या पर्यावरण संवर्धन कार्याची पाहणी केली. त्यात पुनर्वनीकरण, जलसंधारण, जैवविविधता जतन या उपक्रमांची माहिती देत कौतुक केले. तसेच रानभाज्यांचे वनभोजन घेतले. शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदिवासी भागातील नियोजित दौऱ्यामध्ये त्यांच्या समवेत जळगाव जामोद तहसीलदार शीतल सोलट, संग्रामपूर तहसीलदार योगेश्वर टोंपे, जळगाव जामोद वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे व इतर प्रशासकीय अधिकारी होते. सालेबन येथे आगमन झाल्यावर तरुणाई फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण पिठोरे पाटील व सचिव राजेंद्र कोल्हे, विश्वस्त रमेश बोराडे, सुचिताताई श्यामकुमार उमाडे यांनी जिल्हाधिकारी व प्रशासकीय चमूचे स्वागत केले. शांतीस्थळ येथे उभारलेल्या महात्मा गांधी यांच्या आगळ्या वेगळ्या शिल्पाचे दर्शन घेऊन कलाकृतीचे निर्माते राजेंद्र कोल्हे यांचे कौतुक केले. या भेटीदरम्यान जिल्हाधिकारी पाटील यांनी रानभाज्यांपासून बनविण्यात आलेल्या पाककृतींचा मनसोक्त आस्वाद घेतला. त्यात मोहाची पुरणपोळी, करवंद कढी, उंबर भरीत, समुद्र शोकाचे मोकळे बेसन, अळूवडी, भादलीचे आंबील, बांबू लोणचे, केरचे लोणचे, गुळवेल ठेचा, शेवगा पुरी, नाचणीचे लाडू आणि गुंजपाल्याचा मुखवास असे सुग्रास नैसर्गिक पौष्टिक असा वनभोजनाचा डॉक्टर पाटील व इतर अधिकाऱ्यांनी आनंद घेतला. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.